गुलीगत.
आबा तेवढं माझं नांगणाचं बघा.
काय कामाचा नाही वरटा तू. 50 पुरी वगैरे 4 वर्ष तुला एक शिमडी पुरी पास करेना तुला.
त्याच्यात मला कोण नाही पसंत करत, त्याच्यात माझी काय चुकी?
अरे मग हा असाच बिन लग्नाचा वरुटा आहे नुसता वरुटा. काम कर, काम कर जरा. काय कामाचा नाही.
गुलीगत.
अय पाहुण, आला का एखादा वडापाव द्या की खायला. हो पाहुण, अहो तुमचं मन लय मोठं आहे बघा. हा.
मोठं मन बिन काय नाही, पैसे आहेत काय? सकाळ सकाळी भावनेची टायमाला नाट नका लावू.
आला काय भांगार बिंगार वाटलू काय? हा? अहो पोत्यानं पैसा आहे आपल्याकडे. हा. अहो घोटाळेवाडीचा 22 सरपंच आहे आपण. सखाराम घोटाळे म्हणतात आपल्याला. हा. सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पा आहे वय? होय.
अहो पाहुणं तसं नाही, मला वाटलं.
हा तुला काय वाटलं? पैसे नाही तुझ्या माझ्याकडे? हा अरे बाबा, तुझ्या नरसाळा लग्नाबद्दल बोलत होता का नाही? हा तेव्हा म्हणलं अरे एवढं कोण कोणासाठी करतोय तेव्हा? होय, तू तुझ्या कामगाराला एवढ्या तळमळीनं पोरगी बघतोय म्हणून म्हणलं, दुसरं काय नाही.
ए बाबा, अरे गडी नाही, पोरग आहे माझं पोरग.
अयो अला काय असं आहे होय? आईला तोंड बघून तर वाटत नाही तुमचं पोरग आहे म्हणून.
काय म्हणला?
काय ना काय ना काय ना काय ना, मी काय म्हणलं पाहुणं, तुम्ही याचं लगीन जमावताय ना म्हणून म्हणलं आपलं.
हा ना राव, 50 पुरी पाहिलं त्याला, एक पुरी ह्याला पास केला. आता काही बिन लग्नाच राहतो का काय कळा नाही बघा.
नाही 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 नाही, अहो सखाराम घोटाळे असल्यावर कसा राहील तुमचा पोरगा बिन लग्नाचा? तुम्ही काय बी काळजी करू नका बघा, आपण लग्न जमावलं तर ह्याच.
काय सांगता? जमावलं तुम्ही तर करू की फुल पोशाख तुम्हाला.
काय पाहुणे केली का गंमत आता? अहो नुसत्या पोशाखावर बघतोय तेव्हा.
मग काय करावं लागेल?
या बघा पाहुणे, अक्क 10,000 रुपये द्यायला लागतील बघा. हा
लग्न जमत असल्यावर मग काय देऊ की 10 तर 10.
चालतंय की मग, मग काय अडचण आहे दवा.
ओ चांगली मुलगी बघा मला.
अच्छा अरे काय बन्या, तुझं लगीन जमतय नशीब समज. हा पाहुण बघा, तुम्ही काय बी काळजी करू नका, ह्याच्यासाठी की नाही एक नंबर पोरगी बघतो बघा.
चालतंय की.
हा आणि ती पण नाही एकदम चांगल्या घरातली बघा. फक्त मी सांगतोय की नाही तसं करायचं. एक काम करा, इकडे या. बघा उद्या येताना एकदम टकाटक मध्ये यायचं बरं का.
चालतंय की.
चांगली गाडी घेऊन या. हा एक दोन चार माणसं आणा जरा कळती काय. हा मी काय म्हणतोय?
ठीक आहे, ठीक
हा हा उग तिथं काय तरी घोटाळा नको.
घोटाळा.
हा बघा पाहुणं, उद्या सकाळी 11 वाजता या बराबर. हो.
तुम्ही काय काळजी करू नका, 9 वाजता येतो.
हा तर अरे मला काय 9 वाजता काय मला आंघोळ घाला येतो का तू?
ए आज तू गबस बाबा.
हा पाहुणे, पोराला सांगा जरा.
ठीक आहे ठीक आहे, सांगतो.
हा.
वय निघून चालले.
ऐका, त्याला जरा सांगा, तिथं गेल्यावर लय पुढं पुढं करू नको म्हणाव, नाही तर उगा आपलं भांड फुटायचं आणि दुसरं काय तर.
आहे बरोबर आहे.
हा शिव का पाहुणे, शिव सखाराम घोटाळे भेटलाय म्हणजे तुमच्या पोराचं लगीन ठरलं म्हणून समजा.
वा वा, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा बर, निघू का मी आता? हा तेवढं 10,000 तेवढं डोक्यात ठेवा.
ओके, या या. हा.
हा, चला.
आणि उद्या अजिबात गडबड करू नको, गोंधळ घालू नको.
नाही नाही, नटून असं तयार होत.
गप जायचं आणि गप यायचं.
हो चालते.
जा तू तुझं काम बघ, जा बघू तुला पोरगी.
आईला वडापाव तर काय ह्यानं काय घातलाच नाही आपल्याला. जाऊ द्या, 10,000ला तरी बकरी पडलं ना आपल्याला. हा? जाऊ द्या, आता उद्या तेवढं काय करू, 10,000 तेवढं मोकळं करून घेऊ. हा, आणि सरपंचाला चांगला दाखवू हिंगा. या हिला माईला ह्याच्या आईला मला व्यसन मुक्ती केंद्रात पाठवतोय त्याला. तर आता उद्या बघतो तुझ्या सरपंचाला.
राहिले थोडी पण याच्यातच लय गोडी.
ए अरे पे थोडी नाहीतर मारल घरची गोडी.
हा.
हा? चल चल जरा मला सरपंचाच्या वाड्यावर सोड.
कुठं
चल,
काय सरपंच वाड?
माझं महत्वाचं काम आहे तिथं. चल जरा, चल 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 लागा, चल.
माझं काय चाललंय इथं? मग तुझं चाललंय गेला का?
अरे चल लागा, उठ लागा, काय दोस्त आहेस का कोण? उठ लागा, चल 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 चल, बस सायकल चल.
बर चल
आला का हार बीर लावलाय लागा, हा? जोरात आहे लागा.
जाने माझे त्याला बस
हा? चल चल चल, सरपंचाकडे सोड.
बस नीट नीट बस गेला का?
ए, लागा हळू आहे. अरे हळू लागा, ए सरपंचाकडे सोड लागा.
अरे तो नीट बस लागा,
अरे हळू आहे लागा. ए अरे हळू हळू हो, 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 अरे हो.
नीट बस लागा.
तू फक्त मला सरपंचाच्या घरी सोड, त्याची उद्या वरातच आहे, वरात.
हा हा
चल लवकर सरपंच.
नीट बस लागा तू लय.
अरे बाबा व्यवस्थित जाऊ दिला का? जाऊ दिला लवकर, मला सरपंचाला भेटायचंय.
अरे मी तुला नेतोय ना, तू का बस ना.
अरे चल बाबा लवकर.
बाबराव, ए बाब्या, अरे बाब्या कुठं उलटलं काय माहिती बा. आमच्या मालकीन बाई पण नाही घरात. त्या बाब्याला अख्खं गाव हिंडायला टाइम आहे. गुराळाचं हिशोब लायचं म्हणलं तर नाकी नऊ येते ह्याच्या, नाही का?
अरे हो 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 हो, अरे हो, अरे हो हो, अरे हो, अरे लागा काय सायकल चालली होती लागा. हा काय झालं म्हणजे?
काय झालं? हा
हे बघ, एवढ्या लांब तुम्हाला आणून सोडलास.
हा हा.
हा 10 रुपये दे.
कसलं पैसे?
आता 5 तरी दिला का?
तू मला आणलाय का मी तुला आणलंय? कान ठाण हो तुझं.
आता चालेल,
हा तू निघ. हा
आपण काय कमी आहे बरं? हा
अवघडे अवघडे.
अरे सखाराम घोटाळे म्हणतात आपल्याला. खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी. चालेल सरपंच, ओय सरपंच,
सख्या
थांबा थांबा, पळू नका सरपंच, थांबा.
जागे थांब,
अहो ऐकून तरी घ्या की.
लांबून बोल.
अहो सरपंच, अहो पळू नका.
सख्या माझा धोता सुटत.
अहो सरपंच, अहो सरपंच पळू नका.
सख्या लांब थांब, जागेवर थांब, जागेवर थांब, लांबून बोल, लांबून बोल.
अहो थांबा, पळू नका. अहो पळू नका तर, अहो पळू नका सरपंच, अहो सरपंच पळू नका.
माझा धोता सुटत, धोता सुटत.
अहो थांबा थांबा, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
लांबून बोल, लांबून बोल.
अहो ऐकून घ्या सरपंच, थांबा. मी भांडा आलो नाही. अहो मी भांडा आलो नाही, थांबा. जा चल बी चला, अटॅक बिटॅक येईल ह्या वयात, कशाला एवढं पळताय?
मग काय करू?
अहो भांडाय आलो नाही सरपंच, मी तुम्हाला सांगाय आलोय. तुम्ही बसा, बसा इथं, तुम्ही बसा.
काय सांगा
अहो बसा सरपंच, बसा इथं. अंगाच I I I सरपंच, अहो एवढं पळताय कशाला? कुत्र मागे लागले का? अहो ह्या वयात अटॅक बिटॅक येईल, काय कळतंय का नाही तुम्हाला? होय
सख्या, तू बरं आहे ना व?
हा हो.
आणि तू एवढं लवकर कसं काय आला व्यसन मुक्ती केंद्रामधून?
अहो तीच तर सांगाय आलो ना तुम्हाला सरपंच. अहो तिकडे डॉक्टर एक नंबर होता बघा.
काय बोलत?
हा अहो एका दिवसात दारू सोडवली ना माझी.
वा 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 वा, खरं काय?
मग आता तुम्हाला काय खरं वाटत नाही का? हा नाही नाही, तुम्हाला खरं वाटत नाही का? ही बघा, वास घ्या, वास घ्या. हा आला का? अय सरपंच, आयला का गेला काय सरपंच तुम्ही? अय सरपंच, सरपंच, काय गेला बिला का काय?
हा सुटली सुटली दारू सुटली, दारू सुटली.
हा हा आहे का नाही खरं?
वा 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 वा. आता शाण्या पोरासारखं वागायचं बरं का सख्या.
हा तर तर तर
<laughs> पण सख्या तुला एक सांगू का, माझ्यात काय पण चुकी नाही बघ.
हा बर.
हा तुझी बायको आली होती बघ माझ्याकडे.
हा
अरे ते व्यसनमुक्ती केंद्राबद्दल बोलण्यासाठी आली होती.
हा हा बर तिचं जाऊ द्या, मारू द्या सरपंच.
बर
हा तुम्ही त्या दिवशी सावकारावर फोनवर बोलत होता का नाही?
हा हा हा.
तेच आपलं सावकाराच्या पोरीला स्थळाबद्दल काहीतरी नाही का?
बर बर.
मग तीच तर काम करून आलोय मी. येताना पोरगा बघून आलोय तिच्यासाठी.
सावकाराच्या पुरीला स्थळ?
हा. हा.
आणि तू बघितलंय?
मग तर काय, पोरगा एक नंबर आहे बघा.
वा वा वा.
हा. अहो, बाहेरच्या देशात PhD कंपनीत चांगल्या हुद्द्यावर आहे पोरग.
काय सांगतो, खरी काय?
अहो खरं सांगतोय सरपंच, तुम्हाला काय खोटं वाटतंय का? हा, अहो पोरगा एक नंबर आहे बघा.
वा.
एक नंबर पैसा कमावतोय बघा. हा, तुम्ही काय काळजी करू नका बघा. हा.
सख्या, हे मात्र तू एकदम बेस्ट काम केलं बघ.
हा. तुम्ही आता एक काम करा सरपंच, सावकाराला फोन करून सांगा पाहुणे बराबर उद्या 11 वाजता येणार आहे ती बघा.
हा. बर. उद्या म्हणतो होय? जमन.
उद्या सकाळी सकाळीच आपला बघा बघीचा कार्यक्रम उरकून टाकू, कस काय? हा?
होय, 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 होय.
आणि मग अहो सखाराम घोटाळे म्हणजे कसं काय, अहो खटक्या बोट आणि जाग्यावर पलटी. हा.
हे मात्र एकदम बरोबर बोलला बरं का सख्या तू.
आणि आता काय करू, उद्याच पुरीचं लगीन जमवून टाकू. हा, देऊ वाजवून बार.
हा, सख्या, हे मात्र एकदम बेस्ट काम केलं बघ तू.
हा. मग हा.
वा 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 वा.
अहो सरपंच, अहो सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पा आहे वय? हा? बर निघू का आता?
तुझा मी सावकाराला फोन करतो.
तुम्ही हा, तेवढं तुम्ही काम करा, फोन करून सांगा. हो.
ओके.
हा.
ये तू ये.
हा, चला.
शायला, एका रात्रीत हे बेनं एवढं कसं काय सुधारलं? सुधारलंय ना ते महत्वाचं आहे. सावकाराला फोन लावतो. सख्याने हे मात्र एकदम बेस्ट काम केलं बघा.
ह्याच्या तर मायला ह्या सरपंचाच्या, हा मला व्यसन मुक्ती केंद्रात पाठवतो यो. ह्याचा ना माझच मोडतो. सखाराम घोटाळे म्हणतात आपल्याला, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. हा?